जय शिवराय शेतकरी मित्रांनो, राज्याचा अर्थसंकल्प आज सादर करण्यात आला आणि यामध्ये शेतकऱ्यांची कशा प्रकारे फसवणूक करण्यात आली या अर्थसंकल्पामधून समोर आलेला आहे. शेतकऱ्यांच्या नावासनं शेतकऱ्यांना कर्जमाफी करू, शेतकऱ्यांचा संपूर्ण सातबारा करू, शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यात एकही रुपयाचा कर्जाचा बोजा राहणार आहे, संपूर्ण शेतकऱ्याचं कर्ज माफ करू या संदर्भामध्ये जाहीरनामा प्रसिद्ध केला आणि निवडणुकीच्या प्रचार दरम्यान शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांच्या सातबाऱ्याच्या उतार्यावर एकही रुपयाच्या कर्जाचा बोजा राहणार आहे असं स्पष्ट मत आणि स्पष्ट वक्तव्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीच्या प्रचार दरम्यान बोलताना सांगितलं होतं. आणि या अर्थसंकल्पामध्ये संपूर्ण शेतकऱ्याची आशा होती की आता येणाऱ्या 31 मार्च 2025पर्यंत शेतकऱ्यांच्या कर्जाचा भरणा हा करायचा, म्हणून राज्यातील प्रत्येक शेतकरी हा थांबला होता की या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय होईल. म्हणजे शेतकऱ्यांना जे काय आश्वासन दिलं होतं निवडणुकीमध्ये त्यानुसार शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भामध्ये कुठलं तरी छोटंसं पाऊल हे सरकारच्या माध्यमातून उचलण्यात येईल, पण त्या संदर्भात कोणतीही भूमिका या अर्थसंकल्पामध्ये घेतली नाही. शेतकऱ्यांचे फक्त मतं घेतले निवडणुकीच्या दरम्यान कर्जमाफीच्या नावापोटी आणि कर्जमाफीचा क सुद्धा या अर्थसंकल्पामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर करताना केलेला आहे. तर त्यामुळे आता नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा 24 फेब्रुवारी रोजी नागपूर येथून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री बोलताना सांगितले की राज्यातील शेतकऱ्यांना आता एका वर्षाला 12,000 नाही तर एका वर्षाला 15,000 रुपये हे प्रत्येक शेतकऱ्यांना मिळणारा असं स्पष्ट वक्तव्य राज्याचे मुख्यमंत्री यांनी 24 फेब्रुवारी रोजी ज्यावेळी PM किसान सन्मान निधीचा हप्ता वितरित होत होता त्यावेळी त्यांनी बोलताना सांगितले. आणि 19वा हप्ता PM किसान सन्मान निधीचा वितरण झाला त्या दिवसापासून आज 15 दिवस झाले, पण PM नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा 6वा हप्त्याचा वितरण अद्यापपर्यंत झालं नाही. पण त्यासोबतच आता या अर्थसंकल्पामध्ये PM नमो शेतकरी सन्मान निधीच्या वाढीव हप्त्याची तरतुदी संदर्भामध्ये कोणताही उल्लेखनीय म्हणजे नमो शेतकरी सन्मान निधीचा उल्लेख करण्यात आलेला नाही आतापर्यंत तरी. तर त्यामुळे ह्या अर्थसंकल्प शेतकऱ्यांच्या मानगुटीवर बसणारा, ह्या अर्थसंकल्प शेतकऱ्यांची फसवणूक करणारा आहे. सरकारने फक्त मतं लुटली आहे शेतकऱ्यांची आणि आश्वासन दिली आहे. आता 31 मार्चपर्यंत जर ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज रेग्युलर असो किंवा थकीत शेतकरी असो, प्रत्येक राज्यातील, प्रत्येक तालुक्यातील, प्रत्येक संस्थेतील, प्रत्येक बँकेतील शेतकरी हा या अर्थसंकल्पाकडे डोळे लावून टक लावून बसला होता. आणि या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीचा विषय सोडा, नमो शेतकरी सन्मान निधीचा विषय नाही आला आणि जे काय अनुदान आहे त्यामध्ये अनुदानामध्ये देखील शेतकऱ्यांना आतापर्यंत वाट बघावं लागत आहे, अनुदान त्यांच्या खात्यावर वितरित होत नाही. असा हा अर्थसंकल्प शेतकऱ्यांना फसवणूक करणारा ठरला आहे. आणि निवडणुकीच्या काळामध्ये नमो शेतकरी योजनेमध्ये 3000 रुपये वाढ आणि शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू असं आश्वासन देऊन मतं लुबाडण्याचं काम या सरकारनं केलं आणि त्याने जे काय जाहीरनाम्यामध्ये प्रसिद्ध केलं होतं त्या संदर्भामध्ये त्यांनी वचनपूर्ती केली नाही व त्यांनी आपलं आश्वासन पाळलं नाही आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी या अर्थसंकल्पामध्ये होणे हे निश्चित होतं असं वाटत होतं. एकही शेतकरी कर्जाचा भरणा हे केले नाही आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना वाटत होतं की आता कुठंतरी 10 मार्चला कर्जमाफीचा निर्णय हा होऊ शकतो. त्यामुळे आता शेतकऱ्यांची संपूर्ण अर्थसंकल्पामध्ये फसवणूक झाल्याचं हे स्पष्ट दिसून येत आहे आणि हा अर्थसंकल्प शेतकऱ्यांना मारक ठरलेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे होती अपडेट. तुम्हाला.